अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
निवडणुकांच्या आधी हा हिंदू तो मुस्लिम, हा मराठा तो ओबीसी, हा अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणातला, अशी सगळी तोडफोड करणं ही देवेंद्र फडणवीसांच्या महाराष्ट्रातल्या आजच्या राजकारणाची गरज आहे. कारण कोर इश्यूजमधले अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. पूरग्रस्तांचा प्रश्न असेल, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न असेल किंवा वाढती महागाई असेल किंवा पुण्यातली किंवा मुंबईसारख्या ठिकाणची गुन्हेगारी असेल, या सगळ्या ठिकाणी सपशेल अपयशी ठरलेल्या फडणवीसांना नॉन इश्यूजवर चर्चा घडवून आणणं ही त्यांच्या करिअरची गरज आहे. पण त्यासाठी त्यांनी त्यांच्या बार्किंग ब्रिगेडला आता बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वापरायला सांगितलंय. बाबासाहेबांबद्दल तुम्ही तुमचा आदर, आपुलकी नक्की व्यक्त करा, पण फडणवीस जरा सावधान, जरा सावधानीनं जरा तुम्ही व्यक्त व्हा. खरंच बाबासाहेबांबद्दल तुम्हाला प्रेम असेल, आपुलकी असेल, आदर असेल आणि बाबासाहेबांचे अनेक संदर्भ आणि दाखले तुम्हाला द्यायचे असतील तर बाबासाहेब तुम्हाला इतके सहजासहजी झेपणारे, पेलणारे आणि पचवणारे अजिबात नाही आहेत. बाबासाहेब जर खरंच पचवायचे असतील तर बाबासाहेबांनी मनुवादी विचारांना कडाडून विरोध केला. त्यामुळे जर खरंच बाबासाहेबांचे अनुयायी व्हायचं असेल तर फडणवीस, आधी तुम्ही तुमच्या तमाम बार्किंग ब्रिगेडमधल्या लोकांना आणि स्वतःला सुद्धा एक मूलमंत्र द्या की मनुवादी विचारांचं केंद्रस्थान असणाऱ्या RSSला पहिल्यांदा आम्ही उद्ध्वस्त करू आणि मग सगळे, सगळे म्हणजे सगळे खाकी चड्डीवाले आणि काळ्या टोप्यांवाले सगळे आम्ही ओळीने दीक्षाभूमीवर आणून उभे करू. मग आम्ही बाबासाहेब सांगू, देवेंद्रजी काय तुमची ही हिंमत आहे का? तुमच्यात जर हिंमत असेल की बाबासाहेबांनी ज्या विचारांना विरोध केला त्या विचारांवर चालणारं RSSचे हेडक्वार्टर पूर्णतः उद्ध्वस्त करून दीक्षाभूमीवरती सरेंडर होण्याची, तर निश्चितपणे तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याची तो अधिकार तुम्हाला मिळेल. अन्यथा बाबासाहेबांचं नाव तुमच्या बेकीच्या राजकारणासाठी आणि जाती जातीत फूट पाडण्यासाठी.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.